शिवाजी महाराजांच्या बद्दल ऐकणार आहे. एक दिवस शिवाजी महाराज आणि त्यांच्या मित्रांचा बर्थडे होता. शिवाजी महाराजांना बोलवलेलं गेलं. त्यांना मागे बसवलेलं. त्यांना वाटलं की आपला हा अपमान करत आहे, म्हणून त्यांनी बोललं की हा आपला मान, आमचा हा तुम्ही अपमान का करत आहे? तर त्यांनी काय न बोलता कैद केलं. मग त्यांनी नंतर युक्ती लावून सुटून गेले. आता हा प्रश्न आहे माझा की शिवाजी महाराजांनी असं सगळं कसं केलं? तर त्यांना मी विचारणार दोन शब्द की तुम्ही पुन्हा रायगड गडावर येऊन तिथेच थांबा आणि सगळे जे जे वाईट लोक आहेत त्यांना शिक्षा देऊन सुधरवा. Thank you.